आणि काही काही गोष्टींवर आपण आम्ही तेथे चर्चा केली. म्हणजे आदिवासींच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांवर आम्ही तेथे चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर मग इथे कार्यक्रम आयोजित करावा असं वकील साहेबांनी सजेस्ट केलं आणि त्यानुसार आजचा हा युवा एल्गार आघाडीतर्फे आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि अशा प्रकारचे कार्यक्रम आपण आयोजित करून ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाही त्या माहीत व्हायला पाहिजे, या दृष्टीने हे हा जो कार्यक्रम आहे हा निश्चितच सगळ्यांना मार्गदर्शक असा होईल. आणि आपण बऱ्याच गोष्टी पेपरला वाचतो, ऐकतो, पण आपण प्रत्यक्ष तो कागद पाहिलेला नसतो, त्याच्यात काय प्रोव्हिजन होती, काय होतं ते माहीत नसतं. आता आपण सगळे, आता आम्ही पूर्वीचा आमचा धुळे जिल्हा, आता नंदुरबार, नंदुरबार जिल्ह्यामध्ये मेजॉरिटी भील कम्युनिटी आहे, ही आदिवासी कम्युनिटी आहे. तर त्या कम्युनिटीपैकी मी एक आहे. तर तडवी साहेब जे आहे ते तडवी भील किंवा तडवी ही कम्युनिटी जळगाव जिल्ह्यामध्ये आदिवासी पण इस्लाम धर्मीय अशी ती कम्युनिटी आहे. तर आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत नसतात. हा आपल्या आपण असा विचार करतो की त्यांना सवलती मिळायला नको, पण कशा मिळतात, अशा बऱ्याचदा आपण आपला संभ्रम असतो, पण त्याची प्रोव्हिजन काय असते का त्याचा विचार करत नाही. आता मी ज्या तालुक्यातला आहे, नवापूर तालुका, या ठिकाणी मिशनऱ्यांनी एकोणीसशे वीस साली आमच्या भागामध्ये पहिली शाळा काढली. त्यानंतर खेड्यापाड्यामध्ये चाळीस एक शाळा काढल्या. तर ह्या शाळा जेथे लोकल बोर्डाच्या शाळा नव्हत्या त्या ठिकाणी त्या शाळा काढल्या. लोकल बोर्ड किंवा नंतर महाराष्ट्र सरकारने जेव्हा केव्हा शाळा काढल्या असतील, म्हणजे मी पाहिलं एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत आमच्याकडे शाळा निघत होत्या निघत होत्या तेथे शाळा निघत. तर त्यांनी त्यावेळेस जे शिक्षण दिलं, आता माझ्या गावामध्ये एकोणीसशे एकोणतीसला शाळा काढलेली आहे, त्यामुळे आम्ही शिकलो. आता शिकलो म्हणून येथपर्यंत पोहोचलो. का तर महत्त्वाचं काम आहे शिक्षण. तर शिक्षण नसेल तर आपण आपले जी काही मूळ शेती होती शेतीवाडीच केली असती.
एवढंच काम होतं आपलं, शेतीवाडी किंवा मोल शेत पिकलं नाही तर मग मोलमजुरी, तेव्हा मोलमजुरी मिळत नव्हती आम्ही जेव्हा ज्या काळात लहान होतो त्या काळामध्ये. तर जे शिक्षण होतं ते शिक्षण आपलं सगळ्यांचंच, छात्रालये होती, आश्रमशाळा होत्या, सरकारी वसतिगृहे होती, या सगळ्या माध्यमातून आपलं शिक्षण झालेलं आहे. याशिवाय आपल्याला फ्रीशिप होती आणि दहावीनंतर किंवा पूर्वी अकरावी होती, अकरावीनंतर जे कोणी कॉलेजला जायचे त्यांच्यासाठी भारत सरकार स्कॉलरशिप होती. आता भारत सरकार स्कॉलरशिप आपल्याला भारत सरकारने एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली मंजूर केलेली आहे. ती केली नसती तर आपण शिकलो नसतो किंवा चौथीपर्यंत आपण जिल्हा परिषद किंवा लोकल बोर्डाच्या शाळेत शिकून घरीच राहिलो असतो. छात्रालय नसती, मुलींची वसतिगृहे नसती, काही नसतं, तर आपण शिकलो नसतो. पण सरकारने या ज्या सगळ्या सुविधा केल्या, सगळ्यांचा विकास व्हावा असा सरकारचा जो उद्देश होता तो उद्देश सफल व्हावा म्हणून छात्रालये, वसतिगृहे, स्कॉलरशिप, फ्रीशिप अशा सगळ्या गोष्टी दिल्या. पुन्हा आपल्याला एकोणीसशे पन्नासला भारत सरकारने सात टक्के त्यांच्या नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिलं आणि महाराष्ट्र सरकारमध्ये होतं तेव्हा बॉम्बे गव्हर्नमेंट होतं तेव्हा एकोणीसशे बेचाळीस वगैरे साली दिलेलं होतं, पण असं कॅटेगरी वाईज नव्हतं. तर आपल्याला एकोणीसशे चौसष्टला महाराष्ट्र सरकारने सात टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि भारत सरकारने आपल्याला साडेसात टक्के केंद्राच्या नोकऱ्यांमध्ये दिलेलं आहे. तर या आरक्षणामुळे आज आपण कुठेतरी केंद्राच्या नोकरीत असणार, शिक्षक आहात किंवा डॉक्टर, इंजिनियर या सगळ्यांकडे शैक्षणिक क्षेत्रामध्ये सात टक्के आपल्याला आरक्षण लागू केलेलं आहे. त्यामुळे आपण आपला जो प्रवेश होतो तो प्रवेश सगळा राखीव जागेवर होतो. आपण आपल्याला या गोष्टी माहीत नसतात, आपण अर्ज करतो, फॉर्म भरतो, आपला नंबर लागतो, पण पण जो नंबर लागतो तो राखीव जागेवर असतो. पण ही जी गोष्ट असते ही आपल्याला किंवा आपलं अज्ञान असतं किंवा काही गोष्टी अशा असतात की आपल्याला माहीत नसतात. आता आम्ही पहिल्यांदा अकरावीला गेलो, दहावी पास होऊन, म्हणजे पहिली अकरावी, पहिली दहावी होती आमची. आता स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा, एस सी म्हणतात की एस टी म्हणतात, इथून सुरुवात व्हायची.
असे प्रॉब्लेम सुरू व्हायचे. म्हणजे जी सुरुवातीची जी काही शिकणारी पिढी होती त्या पिढीला सगळ्या गोष्टींना तोंड देत द्यावं लागलेलं आहे. तर आप आताची जे आहे, आता इंटरनेट आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे आत्ताच्या विद्यार्थ्यांना याची बऱ्यापैकी माहिती असते, एस टीमध्ये कोण आहे, एस सीमध्ये कोण आहे वगैरे गोष्टी. तर या अशा आपल्याला सुविधा दिल्यामुळे आज आपण शिकलो आहोत. आता आज आपले बरेचसे जास्त करून शिक्षक असतील, नर्स असतील, पोलीस असतील, माझ्या भागात तरी ही संख्या मेजॉरिटी आहे. का तर जेथे नोकरी मिळते असे अभ्यासक्रम लोकांनी निवडलेला आहे. आता फक्त मुंबईचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. बहात्तर मुली नर्स म्हणून त्यांचं निवड झाली.